नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक आणि कृषी सेवकचे तांत्रिकचे सराव प्रश्न बघतो आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे. आपल्याला या ठिकाणी 80 प्रश्न बघायचे आहे आणि नक्कीच मला वाटतं तुम्हाला या ठिकाणी खूप फायदा होणार आहे. प्रश्न आहे, NP 46 ही कोणत्या भाजीपाला पिकाची अधिक उत्पादन देणारी जात आहे? NP 46 मिरची, वांगी, मिरी, टोमॅटो. त्या भाजीपाल्याबद्दल आणखी एक सांगतो की ते अनेक जीवनसत्वांनी युक्त असा तो भाजीपाला आहे. त्याला भाजीपाला म्हणायचं का हा तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो, पण ती मिरची हा तो भाजीपाला पीक हे आहे NP 46. महाराष्ट्रामध्ये द्राक्षांचा बहार धरण्यासाठी करायची जी छाटणी असते ती कोणत्या महिन्यात केली जाते? जानेवारी, एप्रिल, ऑक्टोबर, डिसेंबर. बघा, द्राक्षांचा बहार धरायचा आहे त्यासाठीची जी छाटणी केली जाते आहे महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर मध्ये होते आहे. शुगर बेबी ही प्रसिद्ध जात कोणत्या फळाची आहे? शुगर बेबी कोणत्या फळाची जात आहे? खरबूज, टरबूज, केळी, काकडी. आणि हा प्रश्न आलेला आहे. शुगर बेबी, शुगर गोड असतं ते टरबूज. आंब्याच्या फळात रस अथवा गर साधारणपणे 45% असतो, तर आम्ल किती टक्के असतं? प्रश्न भारी आहे, नवा आहे. 5, 2.5, 1, 0.4. 4 नंबरचा प्रश्न. आंब्याच्या फळामध्ये जो रस आहे किंवा गर आहे तो 0.4% इतका असतो. पुढील पैकी कोणत्या भाजी पिकामध्ये प्रथिनांचं प्रमाण तुलनेने अधिक आहे? बघा, प्रथिन जास्त आहे. पडवळ, काकडी, दोडका, मटार या चार पैकी म्हटले, बस आम्हाला तेवढं लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे जर बघितलं ना, मटार मटार. पुढे कांद्याची कोणती जात आहे जी खरीप हंगामासाठी उपयुक्त आहे? बघा, पुसा रेड, अलिबाग कांदा, N53 पिवळा कांदा. खरीप, आता खरीप म्हणजे कधी? कांद्याच्या बाबतीत N53 खरीपामधली कांद्याची जात. महाराष्ट्रामध्ये दुष्काळी भागात कमी पाण्यावर येणारं कोणतं फळपीक आहे? बघा, कमी पाणी तरी येतं बोर, पपई, कागदी लिंबू, मोसंबी. 7 नंबरचा प्रश्न आहे, कमी पाण्यावर येणारं पीक ज्याला आम्ही बोर असं म्हणतो आहे. पेपेन हे औषधी द्रव्य कोणत्या फळापासून काढले जातं? पेपेन, कागदी लिंबू, पपई, पेरू, लिची. पेपेन, पेपेन, पपई, पेपेन, पपई. जीवनसत्व अचं प्रमाण कोणत्या भाजीपाल्यामध्ये जास्त आहे? बघा, बटाटा, वांगी, गाजर, मुळा. आणि कोणाचं चुकणार नाही, सगळ्यांना माहिती आहे, जीवनसत्व अ म्हटलं की गाजर. जास्त टिकणारी, शीतगृहामध्ये साठवणुकीसाठी, निर्यातीसाठी सगळ्यात चांगली आंब्याची जात, निर्यात सुद्धा करतोय आम्ही. नीलम, हापूस, दशेरा पायरी. सगळ्यात जास्त निर्यात कशाची होते मित्रांनो? हापूस येतो. ओलसर लागवड कंद लावून करतात, या कंदांना कोणती संज्ञा आहे? ओलस लागवड. बघा, ओलस लागवड कंद लावून करतायत. सोलो, हावर्ड, मंजिम, क्वार्मस. 11 नंबरचा प्रश्न आहे.
कोणता कंद येतो मित्रांनो? क्वार्मस नावाचा तो कंद आहे. थोडा वेगळा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये जिब्रयॉलिक ऍसिड, जिब्रालिक म्हणतो आपण त्याला, त्या संजीवकाचा वापर फळांचा आकार मोठा होण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या फळात केला जातो? जिब्रालिक ऍसिड, द्राक्षे, बोर, कागदी लिंबू, आवळा. 12 नंबरचा प्रश्न. जिब्रालिक ऍसिड ज्या फळांचा आकार मोठा करतोय ते आहे द्राक्ष. कोणतं फळ आहे हे शीत आणि उष्ण हवामानामध्ये येत आहे? कागदी लिंबू, बोर, मोसंबी, अक्रोड. 13 नंबरचा प्रश्न आहे. शीत आणि उष्ण हवामानामध्ये येणार त्याला आम्ही अक्रोड असं म्हणतो आहे. प्रत्येक ठिकाणी 3 झाडं लावली जातात, केळी, शेवगा, अंजीर, पपई. एका ठिकाणी 3. कशाच बाबतीत करते? केळीमध्ये तर होऊ शकत नाही, शेवगा नाही, अंजीर नाही, कारण ही झाडं त्याची लागवड पद्धत वेगळी. पपई आहे एका ठिकाणी ते. WTOचं मुख्य कार्यालय Islamabad, Tokyo, Geneva, Paris. World Trade Organization, जागतिक व्यापार संघटना जिनिवाला आहे. कधी स्थापन झाली? तुम्हाला तो गॅट करार माहिती आहे, तो रद्द झाला, नंतर ही संघटना आली. सांगायचंय मला तारीख सुद्धा माहित पाहिजे. फुले अर्जुन कोणती भाजीपालाचं वाण आहे? टोमॅटो, बटाटा, वांगी, कारले. फुले अर्जुन. 16 नंबरचा प्रश्न आहे. वांगी, वांगी, वांगी. स्नोबॉल ही जात कोणत्या भाजीवर्गीय पिकाची आहे? स्नोबॉल हा प्रश्न आलेला आहे, हा चुकायचा नाही. 17 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, फ्लॉवरची ती जात आहे. कशाची? फ्लॉवरची. संजीवक आहे जी फळे पिकवण्यावर नियंत्रण ठेवतं. हा सुद्धा आलेला प्रश्न आहे, हा रिपीट झालेला आहे. फळे पिकवण्यासाठी वापरतो ऑक्झिन, 2,4-D, gibberellic acid आणि इथिलिन. इथिलिन म्हणतोय आम्ही त्याला, इथिलिन. मित्रांनो अभ्यास कट्टा ॲप आहे, तुम्ही बघताय या ठिकाणी टेस्ट सिरीज तुम्हाला ग्रामसेवकची आपण देतोय. ग्रामसेवकची फास्ट ट्रॅक बॅच तुमच्या समोर या ठिकाणी आहे. कृषी तांत्रिक घटकाची स्पेशल बॅच तुमच्या समोर या ठिकाणी आहे. अभ्यास कट्टा ॲप तुम्ही या ठिकाणी बघतायत. पुढीलपैकी कोणत्या भाजी, फळ, कंद यांच्या दर 100 ग्रॅम खाण्यायोग्य भागापासून तुलनेने जास्त उष्मांक मिळतात? सगळ्यात जास्त उष्मांक टोमॅटो, पालक, कलिंगड, रताळे. बघा 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या चारपैकी मित्रांनो रताळा आहे जिथे सर्वाधिक उष्मांक तुम्हाला भेटतो आहे. कोणती जात आहे जी पनामा या रोगाचं प्रतिकारक आहे? केळीवर येणारा पनामा रोग, रोबस्टा, हरिसाल, बसराई, लाल वेलची. बघा केळीवरचा रोगही तुम्हाला माहित झालाय आणि ती जी जात आहे ती बसराई आहे. केळीची अधिक उत्पादन देणारी जात जी सूत्रकृमी रोगाला बळी पडते, रोबस्टा, हरिसाल, लाल वेलची, बसराई. सूत्रकृमी नावाचा जो रोग आहे त्याला बळी पडणारी केळीची जात रोबस्टा नावाची जात आहे जिच्यावर सूत्रकृमी पडता आहेत. महाराष्ट्रामध्ये कांदा सगळ्यात जास्त प्रचलित जात कोणती? N53, Pusa red, N4 249, Arka Niketan. ज्यांच्याकडे कांद्याचं पीक होतं त्यांना बऱ्यापैकी हे माहित असेल. N53 ही कांद्याची जात आहे जी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रचलित आहे. नारळाची जात वेस्ट कॉस्ट टॉल या नावाने ओळखली जाते. कोणती जात? West cost tall. बघा 23 नंबरचा प्रश्न आहे.
T गुणिले डी, चंद्रकल्पा, प्रताप, बाणवली. नारळाची बाणवली जात आहे, जिला आम्ही वेस्ट कॉस्ट टॉल म्हणतोय. कोकण किनारपट्टी आहे, उंच वाढणारी नारळाची झाडं मुख्यत्वे कोणत्या जातीची असतात? बघा तुम्ही पाहिले असतील, फिलिपाईन्स, टीडी, बाणवली, ऑरेंज डॉप. जी उंचच उंच झाडं आहे नारळाची ना मुख्यत्वे ती कोणत्या जातीची? ऑरेंज डॉप नावाची ती जात आहे. कोणती जात आहे जी सिंगापुरी नावाने सुद्धा ओळखली जाते? प्रताप, बाणवली, ऑरेंज डॉप, टी गुणिले डी, सिंगापुरी तिलाच म्हणतो. ती जी उंच वाढतात ना ती सिंगापुरी म्हणतो आम्ही त्याला, ऑरेंज डॉपला. वैशाली व मांजरी गोटा यांच्या संकरातून निर्माण झालेली वांग्याची जात. वैशाली वांग तुम्हाला माहित असेल बघा, आधी जुन्या काळात ते वैशाली वांग फार गाजायचं, पण वैशाली आणि मांजरी गोट्यापासून तयार केली. प्रगती, मुक्तकेशी, शेल 12, शेल 54. 26 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही प्रगती म्हणतो आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, वांग्याची सुधारित जात कोणती? वैशाली, मुक्ताकेशी, कृष्णा, ABV. काय? कृषी विद्यापीठ मराठवाडा, वांग्याची जात ABV आपण त्याला म्हणतो आहे. महाराष्ट्रामध्ये केळी खालील क्षेत्राच्या जवळजवळ 3/4 क्षेत्रावर कोणत्या जातीची लागवड केली जाते? राजापुरी, लाल वेलची, बसराई, हरिसाल. 3/4 क्षेत्र आहे त्यावर लागवड होते आहे. केळी कोणती जात? बसराई नावाची जात आहे. भेट कलम आणि व्हिनियर कलम हे अभिवृद्धीचे प्रकार कोणत्या फळझाडासाठी संयुक्तिक आहे? बघा, भेट कलम आणि व्हिनियर कलम अभिवृद्धी, डाळिंब, आंबा, पेरू, कागदी लिंबू. 29 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही आंबा असं म्हणतो आहे. कृष्णा संकरित ही वांग्याची जात कोणी शोधली किंवा कोणी संशोधन केलं? IIHR Bengaluru, Marathwada कृषी विद्यापीठ परभणी, राहुरीचं विद्यापीठ, अकोल्याचं विद्यापीठ. कृष्णा संकरित बघा राहुरी, राहुरीतल्या विद्यापीठाचं नाव काय आहे? MPKV. कोणतं कृषी विद्यापीठ राहुरीला? चला, कोणत्या फळाची अभिवृद्धी छाट कलम पद्धतीने होते? छाट कलम बघा, या अभिवृद्धीवर प्रश्न आले बरं. 31 नंबरचा प्रश्न आहे. छाट कलम म्हटलं का अंजीर, चिकू, पपई, केळी. छाट कलम म्हटलं की अंजीर, छाट कलम अंजीर. मोठे आणि टपोऱ्या बोराची जात कोणती? उमरान, सन्नूर, इलायची, गोला. मोठाले असतात, टपोरे असतात, बोर, उमरान. केवडा या विषाणूजन्य रोगास प्रतिकारक्षम असा भेंडीचा सुधारित वाण. बघा केवडा, भेंडीवर पडणारा रोग या केवडा, मग त्याच्यावर उपाय फुले उत्कर्ष, फुले फुले आरक्ता, फुले सुयश, फुले कल्याणी. 33 नंबरचा प्रश्न आहे, फुले सुयश जे की विषाणूजन्य रोगाला प्रतिकार करता आहे. खालील काही पिकं सुधारित वाहन यांच्या जोड्या दिल्या आहेत. बघा, पिकं आणि सुधारित वाहनांच्या जोड्या. घेवडा फुले सुयश, डाळिंब फुले आरक्ता, भगवा मिरची NP 46, पपई ब्राऊन टर्की. पिकं आणि त्यांची सुधारित वाण.
चुकीची जोडी. घेवड्याची फुले सुयस आहे, डाळिंबाची फुले आरक्ता आहे, मिरचीची NP 46 आहे, पपईची ब्राऊन टर्की नाही. घेवडा फुले सुयश, डाळिंब फुले आरक्ता, मिरची NP 46 लक्षात तुम्हाला ठेवायची आहे. पुढे आपण जातोय. शेळ्या, मेंढी आदी जनावरे या फळझाडांची पाने खात नाहीत. कशीच पान नाही खातो म्हणजे ते फळझाड वाढायला लई भारी, मग त्याचा शेंडा खात नाही कोणी, काही खात नाही, काही खात नाही. माहित पाहिजे तुम्हाला कोणता आहे. डाळिंब, संत्री, मोसंबी, सीताफळी, सीताफळ त्याची पानं नाही खात. कोणत्या फळाची अभिवृद्धी दाब कलम पद्धतीने होते? बघा छाट कलमचा आपण बघितलं अंजीर, मग दाब कलम पेरू, डाळिंब, संत्री, मोसंबी. दाब कलम म्हटलं की पेरू. बोराची टिंबटिंब या जातीची बोरे आकाराने लहान असतात. बघा ते टपोरे बोरा असलेली जात आपण पाहिली, आता लहान. मेरून, सनूर, इलायची, कडाका 37 आहे. इलायची बोर लहान असतात. सिगा टोका कोणत्या पिकाचा मुख्य रोग आहे? बघा सिगा टोका 38. मित्रांनो केळीवरचा रोग आहे सिगा टोका, केळी. आयुर्वेदिक कीटकनाशक म्हणजे काय? ज्या रासायनिक द्रव्यामुळे कीटक त्वरित मरतात असे मृत जंतूपासून बनवलेले वनस्पतीजन्य शरीरात विषबाधा करते. आता आयुर्वेदिक नावातच आयुर्वेदिक आहे, जे की रासायनिक पासून बनवलेलेच नसणारे कीटकनाशक नाही, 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 वनस्पतीजन्य जे आहे वनस्पतीपासून बनवले जातं त्याला आम्ही आयुर्वेदिक म्हणतो आहे. जैव तंत्राने कीटक प्रतिबंधक जीनचा अंतर्भाव केलेली कपाशीची नवीन जात. बघा बायोटेक्नॉलॉजी म्हणतोय आम्ही त्याला, बीटी म्हणतो, बीटी. मग त्याला बीटी कापूस म्हणणार, धारवाड, संकरचार, इजिप्तिशियन काय म्हणणार? नावातच आहे ना, नावातच आहे बीटी कापूस. बायोटेक्नॉलॉजी, जैवतंत्रज्ञान, विषय क्लोज तिथेच होतोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. 40 झाले, आणखी 40 घेऊया. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कपाशीवरील बोंड अळी या महत्वाच्या किडीचा प्रतिकार करणारी अमेरिकन जैव तंत्रज्ञानाने विकसित केलेली कपाशीची प्रसिद्ध जात बोंड अळीवर नियंत्रण. अमेरिकन संकर 7, DCH 293, BT कापूस संकर 4. मित्रांनो हे अमेरिकन जैवतंत्रज्ञान ना त्यांचंच इथे बीटी कॉटन, बीटी कापूस, बीटी. बाजरीवरचा जो आर्गट नावाचा रोग आहे ना त्याच्यावर एक उपाय आहे. कोणता? फेरस सल्फेट, मिठाचं द्रावण, DDT, औषध फवारणी, बोर्डो मिश्रण. आर्गट, बाजरीवरील आर्गट मित्रांनो मिठाचे द्रावण आपण त्याला म्हणतो आहे, जे की याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी आहे. ज्वारी बाजरीवरील कानी रोग कोणत्या प्रकारात मोडतो? बघा ज्वारी आणि बाजरीवरचा कानी रोग कशामध्ये मोडतो आहे? मातीतून पसरणारा, कीटकामार्फत पसरणारा, बियातून पसरणारा, बियाण्यातून, हवेतून पसरणारा कानी हा रोग.
3 नंबरचा प्रश्न आहे, तो बियाण्यातून पसरणारा रोग आहे काणी. पुढे बऱ्याच कडधान्य पिकांचं नुकसान करणारी महत्वाची कीड कोणती? कडधान्य पिकांचं नुकसान करते आहे ती कीड कोणती? तुडतुडे, पांढरी माशी, शेंगाळी, उंटाळे. कडधान्य पिकांचं नुकसान करते आहे. माहीत पाहिजे, माहीत पाहिजे मित्रांनो, तिला आम्ही शेंगाळी असं म्हणतो आहे. पुढे इंडोसल्फान ही खालीलपैकी कशाची जात आहे? बघा इंडोसल्फान कवकनाशक, बुरशीनाशक, कीटकनाशक, स्फुरदयुक्त खत. 5 नंबरचा प्रश्न आहे. इंडोसल्फान गावाकडे गाजलेलं आहे, कोणालाही विचारा तुम्ही. कीटकनाशक. पपईवरचा जो मोझेक रोग आहे हा कोणत्या सूक्ष्मजीवामुळे होतोय? विषाणू, जीवाणू, कवक, सूत्रकृमी. मोझेक हा विषाणूजन्य असा रोग आहे पपईवरचा. डायथेन M45 आणि डायथेन Z78 कोणत्या गटामध्ये याचा समावेश करण्यात येईल? कीटकनाशक, कवकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक. डायथेन M45, Dithane Z78. 7 नंबरचा प्रश्न आहे, बुरशीनाशक आम्ही याला म्हणतोय. तूर या पिकावर येणाऱ्या शेंग पोखरणारी अळी या किडीवर प्रभावी औषध कोणतं? बघा तुरीवरची शेंग पोखरणारी अळी, त्याच्यावर काय औषध आहे? बोर्डो मिश्रण, एंडोसल्फान, 2,4-D, गंधक. 8 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही एंडोसल्फान असं म्हणतोय. गहू या पिकावर येणारा चाबूक काणी हा जो रोग आहे कोणत्या मार्गाने येतोय? जमिनीतून, हवेतून, बियाण्यामार्फत, पाण्यातून. चाबूक काणी बघा, गव्हावर तर तुम्हाला तांबेरा माहिती आहे, आता चाबूक काणी हा नवीन रोग माहीत झाला. जेवढी जास्त सराव प्रश्न सोडवाल तेवढा फायदा होईल. बियाण्यातून येतोय हा, बियाणं खराब तिथून. ऊस पिकाचं तुलनेने जास्त नुकसान कशामुळे होते? कोणती किडी? ऊसावरची किडा, तुडतुडे, मावा, पायरीला, पाणी गुंडाळणारी अळी. ऊस म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? ऊस म्हटलं की पायरीला, पायरीला, पायरीला. अधिक सुरक्षित कीटकनाशक बघा, फोस्फोमी डॉन, कर्बरील, डायथेन, निबार्क. निबार्क सुरक्षित कीटकनाशक म्हटलं निबार्क. मित्रांनो, ज्यांना तांत्रिकच्या नोट्स आणि टेस्ट पेपर पाहिजे आहेत त्यांच्यासाठी हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम. त्याचसोबत तुम्हाला English, Marathi, GK, current affairs, गणित, बुद्धिमत्ता हे सगळं मटेरियल भेटेल. फोनपेला तुम्ही पेमेंट करू शकता 299 रुपये आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला भेटून जाईल. अभ्यास कट्टा नावाचं ॲप आहे, ते डाउनलोड करा, तिथे जाऊन तुम्ही हे सगळं मिळवू शकता. डाळिंब याच्यावर भारतात सर्वत्र दिसून येणारी प्रमुख कीड कोणती? खोडकिडे, मावा, फळमाशी, भुंगेरे. डाळिंबावर कोणती कीड आहे जी दिसते आहे तिला आम्ही फळमाशी म्हणतो आहे. ज्वारीच्या बियाण्यास पेरणीपूर्वी गंधक चोळले जाते ते कोणत्या रोगाच्या प्रतिबंधासाठी? बघा गंधक चोळल्यावर कोणता रोग नाही होत? तांबेरा, कानी, मर, गोसावी. ज्वारीच्या पिकाबद्दलचा बघा, कानी हा रोग आहे जो होत नाही. अलीकडील काळात महाराष्ट्रामध्ये ऊसावर मोठ्या प्रमाणात पडलेल्या किडीचं नाव काय? लोकरी मावा, टोल, फळमाशी, तुडतुडे. 14 नंबरचा प्रश्न आहे, ऊसावर जो पडतो आहे ना, जी कीड पडते त्याला लोकरी मावा असं आम्ही म्हणतो आहे.
अलीकडे असं दिसून आलं आहे की अनेक किडी आता रासायनिक औषधाला दाद देत नाही, त्यामुळे कीड नियंत्रणासाठी मशागत पद्धतीमध्ये बदल केला, यांत्रिक उपाय केले. असे जे कीड नियंत्रण केले जाते त्याला आम्ही काय म्हणतो, जे की औषधाने नाही, तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्याला कंट्रोल करता आहे, काय म्हणणार? सेंद्रिय कीटक नियंत्रण, विना औषधी शेती, जैव औषधी पद्धत, समन्वयित कीटक व्यवस्थापन. प्रश्न भारी होता आणि उत्तरही त्याचं जमलं पाहिजे की म्हणजे औषधाला दाद देत नाहीये रासायनिकला, मग मशागत पद्धतीमध्ये बदल केला, यांत्रिक उपाय केले, मग त्याला आम्ही काय म्हणतो? समन्वित कीटक व्यवस्थापन आम्ही त्याला म्हणतो. भेंडीवर येणाऱ्या विषाणूजन्य मोजेक या रोगाचा प्रसार कोणत्या कीटकामार्फत होतो? मोजेक, तुडतुडे, मावा, पांढरी माशी, उडता भुंगा. मोजेक या रोगाचा प्रसार. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोरही उत्तर द्यायचा आहे. मित्रांनो, मोजेक हा रोग जो आहे ना तो तुमचा पांढरी माशी याच्या मार्फत येतो आहे. केळ्यावरील बंची टॉप <clears throat> किंवा शेंडा झुपका हा रोग कशामुळे होतो आहे? बघा, बंची टॉप किंवा शेंडा झुपका, जीवाणू, कवक, बुरशी, विषाणू. केळ्यावरचा जो बंची टॉप आहे किंवा शेंडा झुपका आहे हा रोग विषाणूमुळे होतो आहे, लक्षात ठेवा. दैहिक कीटकनाशक म्हणजे काय? दैहिक, बघा, दैहिक जे कीटकांच्या शरीरात प्रवेश करतं, जे सर्व अवयवात पसरतं, ते फक्त पानावर राहतं. दैहिक म्हटलंय, नावातच आहे, देह. देह देह म्हणजे काय? जे वनस्पतीवर फवारले असतात त्या वनस्पतीच्या शरीरात शोषले जातं आणि सगळ्या अवयवातच पसरतं ते वनस्पतीच्या. वनस्पतीच्या म्हटल्या, वनस्पतीच्या. मग त्याला कीटकाने खाल्लं की त्याचा कार्यक्रम वाजला. कोणत्या जैविक घटकाचा निर्देश नारळाची मित्रकीड म्हणून करावा लागेल? नारळाची मित्रकीड, ट्रायकोड्रामा व्हेरिडी, स्पिनोसड, न्यूक्लिऑन पॉलीहायड्रंट्स, गोनिओझोस नेप्टिडिस. 19 नंबरचा प्रश्न, नारळाची मित्रकीड गोनिओझोस नेप्टिडिस आपण त्याला म्हणतो आहे. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. बघा, लोकरी मावा, कोनोब्राथा, पायरीला, पिरिकानिया मेल्यानोल्युका, घाटी अळई, ट्रायकोडर्मा आणि बटाटा पोखरणारी अळई, कोपिडसोमा कोहलारी. अयोग्य ओळखायचंय. बघा, कशावर काय उपाय आहे ते तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. थोडक्यात लोकरी माव्यावर कोनोब्राथा बरोबर आहे, पायरीला पिरिकॉनिया मेलॅनोलिका बरोबर आहे, घाटी अळई ट्रायकोडर्मा ही ते चुकते, बटाटा पोखरणारी अळई कोपिडेसोमा कोहलारी बरोबर आहे. द्राक्ष फळाचा विषय, द्राक्ष किती वर्ष हो? द्राक्षाच्या बागा बघितल्या तुम्ही? 25 ते 30, 20 ते 25, 35 40, 20 ते 25 वर्ष एवढा आयुष्य. 100 किलोग्रॅम नत्र देण्यासाठी किती किलो 15 10 10 हे खत लागेल? बघा, 23 नंबरचा प्रश्न आहे. 100 किलो नत्र द्यायचं आहे तर किती किलो लागेल? 15 10 10 खत 400 किलो लागेल, तेव्हा ते नत्र 100 किलो. बघा, केसरचे उत्पादन करणारे भारतातले सर्वात मोठे राज्य. केसर कुठे? सगळ्यांना माहिती केशर.
केशर उत्पादन, केशर म्हणायचं, केसर नाही, चुकलं माझं. सगळ्यांना माहिती आहे जम्मू काश्मीरमध्ये केशरचं उत्पादन होतं आणि त्याच्यामध्ये डुप्लिकेटपणा खूप चालतो. डाळिंब कुठून आलं? भारत, चीन, इराण, इराण. डाळिंबाचं मूळ स्थान इराण. युरोपीय माशीचं मूळ कुठे? युरोपीय माशी पाहिली का तुम्हाला? माश्या भरपूर पाहतो पण ती युरोपची कशी कळेल? ती आली इटलीमधून. बँक ऑफ महाराष्ट्र मुख्यालय कुठे? पुणे, नागपूर, कोल्हापूर, औरंगाबाद. 27 नंबरचा प्रश्न आहे. पुण्याला बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय आहे. सोयाबीनमधील पानावर तपकिरी ठिपके पडतायत, आकसलेली वाढ आहे, पानाच्या अकाली पिकणे आहे, कोणत्या पोषणद्रव्याच्या कमतरतेमुळे होत आहे? सेलेनियम, स्फुरद, नत्र, कॅल्शियम. सोयाबीन वरचे तपकिरी ठिपके, आकसलेली वाढ, पानाची अकाली पिकणे कशामुळे घडतं आहे? मित्रांनो, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होत आहे. राज्य सहकारी बँक आहे, हिला आम्ही काय म्हणतोय बघा, राज्य सहकारी बँक. शिखर मध्यवर्ती पुनर्गठित अग्रणी. राज्य सहकारी बँकेला आम्ही शिखर बँक असं म्हणतो. खालीलपैकी संहत स्वरूपातील सेंद्रिय खत कोणते? संहत म्हटलं या 30 नंबरचा प्रश्न आहे. संहत FYM, compost mill, कोंबडी खत, बोनमिल. कोंबडी खत जे आहे ना, संहत सेंद्रिय खत आहे. कोंबडी खत सेंद्रिय हे जमिनीतील साठवलेल्या पाण्यामुळे अतिशय सहजरित्या रोगाला बळी पडते. 31 नंबरचा प्रश्न आहे. रोगाला बळी पडतं कशामुळे? ते जमिनीत साठवलेल्या पाण्यामुळे. केळी, पपई, आंबा, पेरू. पपई बाबतीत ती घडतं आहे. फळबाग लागवड आहे. आच्छादन, या संदर्भात आच्छादन ही महत्वाची पद्धत आहे. भूस्तरीय व्यवस्थापन, छाटणी, फांद्याचे व्यवस्थापन, झाडाचे वळण. आच्छादन म्हणजे काय याचा अर्थ ज्याला कळाला त्याचं उत्तर आलं. आच्छादन आम्ही भूमीवर करतो, भूस्तरीय व्यवस्थापन आपण त्याला म्हणतोय. डाय अमोनियम फॉस्फेट P2O5 याचं प्रमाण किती टक्के आहे? डाय अमोनियम फॉस्फेटचा बघा 17, 48, 34, 46. मित्रांनो 46% एवढं प्रमाण असतं डाय अमोनियम फॉस्फेट P2O5 मध्ये. भारतामध्ये खताचं उत्पादन आणि विक्री कोणत्या कायद्याअंतर्गत? बघा हे महत्वाचं आहे. खत नियंत्रण आदेश 85चा, बियाणे कायदा 66, कीटकनाशक कायदा 67, बियाणे नियम 1968. खताचं उत्पादनही केलं जातं आणि विक्रीही केली जाते. खत नियंत्रण आदेश आहे 1985. एक आदेश किती पॉवरफुल असू शकतो बघा. ललित हे कोणतं वाण आहे? पेरू, पपई, आंबा, केळी. 35 नंबरचा प्रश्न आहे. ललित हे पेरूचं वाण आहे. फळ काढणीपूर्वीची फुलगळ थांबवण्यासाठी कोणतं संजीवक प्रभावी ठरतं? बघा फळ काढणीपूर्वीची फुलगळ तुम्हाला थांबवायची आहे. NAA, BA, GA, Cycocel. 33 नंबरचा प्रश्न आहे. फळ काढणीपूर्वीची फुलगळ थांबवायची आहे, त्यासाठी NAA हे महत्वाचं संजीवक आहे. बोराची लागवड किती अंतरावर? 3x3, 5x5, 7x7, 10x10.
मित्रांनो, बोराची जी लागवड आहे ती आम्ही 5 गुणिले 5 या अंतरावर करतो. जगात सर्वात जास्त कंद पीक कोणतं घेतलं? कंदमुळे, त्याच्यामध्ये मग बटाटा, मका, ज्वारी, गहू. आता तुम्हाला माहिती आहे की कंद इथे दिलेल्या ऑप्शनमध्ये एकच आहे, बटाटा. पिकांच्या दोन ओळीमध्ये जी नांगरणी आम्ही करतो त्याला आम्ही काय म्हणतो? खुळपणी, आंतरमशागत व खरणी काढणी. 39 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही आंतरमशागत असं म्हणतोय. खालीलपैकी कोणतं एक अप्रक्षेपित दृश्यरूप साधन आहे? बघा, अप्रक्षेपित दृश्यरूप साधन आपण त्याला म्हणतोय. प्रारूप, स्लाइड, चित्रपट, चित्रपटाचे रीळ. 40 नंबरचा प्रश्न आहे, अप्रक्षेपित दृश्यरूप साधन आम्ही कशाला म्हणतोय? मित्रांनो, आम्ही प्रारूपाला म्हणतो आहे अप्रक्षेपित दृश्यरूप साधन. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचा आपला ऍप आहे, तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्यावर ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची चाळणी परीक्षेची बॅच या ठिकाणी आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच तुम्ही या ठिकाणी बघता आहात, कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आपल्या समोर आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच आहे, तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच तुमच्या समोर आहे, त्याच्यानंतर महा टीईटीची संपूर्ण बॅच आहे, सरळ सेवेची सुपर बॅच या ठिकाणी तुमच्या समोर आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्यायचंय, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आणि आपण हे लेक्चर जे बघतोय ते कृषी सेवक कृषी सहाय्यक 65 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकातून बघतो आहोत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.